महाराष्ट्रासह राज्यभरामध्ये आज गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात येतोय. आज आपल्या लाडक्या बाप्पाचं घरोघरी आणि मंडळामध्ये आगमन झालेलं आहे. सगळीकडे चैतन्याचं आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. ज्या बाप्पाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो तो बाप्पा आज मंडळामध्ये आणि घरोघरी स्थापन झालेला आहे, विराजमान झालेला आहे. आज आपण आहोत सीबीडीचा राजा येथे, तर त्या सीबीडीच्या राजाचं महत्व काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपण आहोत सीबीडीचा राजा इथे. या मंडळाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, तर या कार्यकर्त्यांकडून आपण जाणून घेणार आहोत की या राजाचं महत्व काय आहे. आपल्यासोबत आहेत सर, तुमचं नाव?
वैभव ठाकूर. मी मी या मंडळाचा कार्यकर्ता आहे. सीबीडीचा राजा साहित्य मित्र मंडळ हे मागील त्रेचाळीस वर्षापासून इथे गणेशोत्सव गणेशोत्सव साजरा करत आहे. आम्ही गणेशोत्सवासोबतच येथे सामाजिक, शैक्षणिक तसेच क्रीडाविषयक विविध उपक्रम सीबीडीमध्ये आम्ही राबवतो आहे. तसेच आम्ही आर्थिक मदत जे विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक फी भरू शकत नाही त्यांना आम्ही या मंडळाच्या वतीने आर्थिक मदत करतो. तसेच ता- तात्काळ परिस्थितीमध्ये कोणी आजारी वगैरे असेल सीबीडीमध्ये तर त्यांना आम्ही मंडळाच्या वतीने आर्थिक मदत तसेच त्याच्यावर मोफत उपचार कशा पद्धतीने करता येईल या- याबद्दल आम्ही कार्य करत असतो. यंदा आम्ही हे त्रेचाळीस वर्ष सादर करत आहोत. त्रेचाळीस वर्षी आम्ही पुरी येथील जगन्नाथ मंदिर याची प्रतिकृती येथे आम्ही तयार केलेली आहे आणि निश्चितच या पुढील येणाऱ्या दहा दिवसामध्ये इथे गर्दी असणार आहे. सीबीडीचा राजाचा एक वैशिष्ट्य आहे की हा नवसाला पावणारा राजा आहे, त्यामुळे येथे भक्तांची, नवी मुंबईतील सर्व भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते.
हॅलो, माझं नाव इजाज खान आहे आणि नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आम्ही या मंडळात गेली वीस वर्षापासून अ, खजिनदार पदावरती कार्यरत आहे. मानसिक समाधान पण मिळतो, कारण गणपती बाप्पाला मी खूप मानतो. आणि या मंडळाचा असा वैशिष्ट्य आहे की आमच्या मंडळामध्ये सर्व धर्म आहे, सर्व धर्माचे लोक याच्यात काम करतात आणि या गणपती नवसाला पावणारा असा सगळीच विख्यात आहे. नवी मुंबईचे लोक खा भरपूर लोक इथे येतात आणि दर्शन घेऊन जातात, त्यां- त्यांना पण समाधान वाटतो. आणि आम्ही जे सामाजिक कार्य आहे ते आम्ही राबवतो मंडळाच्या वतीने.
इथे याचं सर्वधर्म समभाव हा एक आपल्याला इथे पाहायला मिळत आहे.
हां.
तर
आणि ते तुम्हाला एक वैशिष्ट्य असं आहे की सर्व धर्म समभाव हे वैशिष्ट्य तुम्हाला पाहायला मिळतं आहे. आणि तुम्ही कधी पण इथे न- हे आला की आम्ही सर्व एकोप्याने राहतो, काही तुम्हाला बघायला मिळेल असं.
दर्शन घेण्यासाठी भाविक इथे मंडळामध्ये येत आहेत. तुम्ही कुठून आलेला आहात आणि बरोबर, आज बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेला आहात?
मी इथं राहतो, सीबीडीतच राहतो. हा, लय आनंद वाटतो मला पण. माझा पोरगा एक वर्ष झाला, मग तेव्हा आलेलो तेव्हा एकदम आनंद वाटत होता, तेव्हा ही पोटाशी होती.
मग आता ह्याला स्वतः
मनात मनात केलं होतं, नंतर झाला.
नऊ वर्षांनी
अच्छा, म्हणजे
नऊ वर्षांनी झाला.
नऊ वर्षांनी मला बाप्पा झाला.
म्हणजे नऊ नवसाचा आहे हा.
हा, नवसाचाच समजा.
हा हा, नवसाचा.
कसं वाटतंय म्हणजे आज दर्शन घेऊन?
लय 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 आनंद.
छान वाटतंय.
हा, खरंच आनंद.
लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी इथे बच्चे कंपनी सुद्धा आलेली आहे. तर आज गणपती बाप्पा आलेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना?
खूप चांगलं.
अं, काय गणपती बाप्पाकडे आता काय मागणार आहात?
विद्या. विद्या.
आणि
आणि काय?
अजून अभ्यासाचं काही, एज्युकेशनचा?
अभ्यास अभ्यास. हो हो हो.
आणि अं, बाप्पाच्या आता मिरवणुकीमध्ये नाच करणार आहात?
माझ्या घरी स्वतःच्या घरी गणपती आहे. माझ्या घरी गणपती आहे.
तुझ्याकडे गणपती असतो आणि मग इथे मंडळामध्ये पण तू येतोस गणपती बाप्पाच्या साठी. आपल्याला या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे की एकंदरीत या सीबीडीच्या राजाचं महत्व काय आहे. मी प्रियांका भोसले, मुंबई.